साकोली शहरातील भारत सभागृहामध्ये विदर्भ शाहीर कलाकार परिषद कन्हानतर्फे एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन जल्लोषात साजरा करण्यात आलाय. पंधरा आणि सोळा ऑक्टोबर हे दोन दिवस संपूर्ण साकोलीत भीमगीतांचा, नृत्यांचा आणि जय भीमच्या घोषणांचा महासागर उसळलाय. या भव्य सांस्कृतिक महोत्सवात डॉक्टर परिणय फुके आमदार, विधान परिषद सदस्य आमदार नरेंद्र भोंडेकर, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, आमदार नानाभाऊ पटोले आणि शाहीर अलंकार टेंभुर्णी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात भिक्षूंच्या उपस्थितीमध्ये त्रिसरण पंचशील पठणानं झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून समाज परिवर्तनाच्या कार्याला सलाम करण्यात आलाय. JayBhim नमो बुद्धाय अशा घोषणांनी सभागृह दणाणून गेले. शाहीर, नृत्य कलाकार, गायक, नाट्यकर्मी, BhimGeet मंडळी सगळ्यांनी मिळून कला आणि परिवर्तनांचं अद्भुत संगम स्थळ उभं केलं. शाहीर अलंकार म्हणाले, शाहीर ही समाजाची जिवंत शाळा आहे. कलेच्या माध्यमातून समता, शिक्षण आणि बंधुतेचा संदेश पोहोचतो. महिला व युवक कलाकारांनीही डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांना नवा उजाळा दिलाय. त्यांच्या अभिनयाने, त्यांच्या गाण्यांनी संपूर्ण वातावरण भारावून गेलं. कार्यक्रमाच्या शेवटी उत्कृष्ट कलाकारांना सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलंय आणि सगळीकडे एकच आवाज, JayBhim जय भारत. हा धम्मचक्र प्रवर्तन दिन नव्या पिढीला प्रेरणा देऊन गेलाय. समतेचा, मानवतेचा आणि शांततेचा दिवा पुन्हा प्रज्वलित झाला. GarjaMaharashtra24News करिता आकाश नंदागोळी, भंडारा.